हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर भाऊ बहिणींना जरा उशीरच झालाय बरं का आज. स्वयंपाकाला बी उशीर झालाय आणि आईला जेवण द्यायला बी मला उशीरच झालेला आहे. कशासाठी? आवी कामावरनं आला, कामावरनं आल्यानंतर ना तुम्हाला सांगते, त्याला मी दळण आणायला लावली. पण दळण आणायला लावल्यानंतर ना काय झालं माहिती आहे का, पाऊस पडला आमच्याकडे, भरपूर पाऊस झाला. भरपूर म्हणजे एवढा पण मोठा पाऊस नाही झाला बरं का, पण चांगल्यापैकी झालं. टिपकं मोठं मोठं पडत होतं, त्यामुळं काय आम्ही पावसामध्ये दळण आणायला जाऊ शकत नव्हता. कारण की दळण जर आणायला गेला तर पिशवीमध्ये मी दळण दिलं होतं सगळं, ती पाण्याने पीठ ओलं झालं असतं, त्यामुळे काय ते गेलं नाही. मग उशीर लागला त्याला दळण आणायला. आणि घरात तर किती पसारा पडला होय तर तुम्हाला मी दाखवला होता. आता सगळा पसारा हे आवरला. आता मी मस्तपैकी असं बनवलं आहे ज्वारीची भाकर आणि मस्तपैकी अशी मेथीची भाजी. आईच्या आवडीचं जेवण बनवलंय बरं का मी. पण त्यात विषय काय झालाय भाऊ बहिणींनो, ते म्हणतात ना मस्त सोन्याचा घास आपण खायला घालू शकतो, तिच्या आवडतं खायला घालू शकतो. पण त्यात विषय असा झाला की म्हणजे आई पण म्हणती जसं म्हणजे तिचं आईचं ऑपरेशन झालंय ना, ऑपरेशन झाल्यापासून जी दम आहे म्हणजे श्वास घ्यायला तिला त्रास होतो आणि दम भरतो तिला. असं झोपली तरी दम भरतो आणि चालल्यानंतर तर भरपूरच असा दम भरतो आणि खाल्ल्यानंतर पण तिला दम भरतो. त्यामुळे जे जेवण आहे जेवण हे तिला काही जास्त जात नाही. पण जसं जाईल असं मी 2-3 टाईम म्हणजे असं थोडं थोडं काही ना काहीतरी, कधी उकडलेली अंडी, कधी सकाळचं चहा बिस्किट देते, परत नंतर उकडलेलं अंडं, परत त्याला जेवण, असं थोडं थोडं आहार मी देत राहते तिला. तर आता काय झालं, भाजी बनवली, भाकरी बनवली, सगळं केलं. आईला म्हणलं आई जेवण देते, म्हणलं जेवण कर. पण तुम्हाला सांगते आई मला म्हणते की थांब जरा, माझा दाब भरल्यासारखं होतं या, म्हणून हो का थांबली आहे. तर डॉक्टरांना विचारलं होतं की ऑपरेशन झाल्यापासून धाप भरते, पण डॉक्टरांनी असं सांगितलं आहे की ऑपरेशन केल्यानंतर ना धाप भरती असं त्यांनी सांगितलं आहे. पण कालावधीने किंवा थोड्या टायमाने ती हळूहळू कमी होत कमी होत कमी होत कमी होत चालती. आणि त्यात विषय काय झाला भाऊ बहिणीनो, पोट भरून जेवण जात नाही आणि जेवण नाही गेल्यामुळे मग शरीर हे कमजोर होतंय, जी ताकद आहे ही ताकद राहिना झाली आहे, असा विषय झाला आहे. पण जी ताकद येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या हीच आपण आता हो का, मला पण काही एवढं नाही माहिती भाऊ बहिणीनं काय द्यायचं खायला काय नाही द्यायचं, पण जसं मला जमतं असं तर मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करते आणि द्यायला. तर काल तुम्हाला सांगते तिला डिंक लाडू ही आणलं होतं आई, म्हणजे आम्ही पण आईच म्हणतो आजीला. आणि दुसरी आमच्या आजीची बहीण म्हणजे आमच्या आईची मावशी, तिला पण आम्ही आईच म्हणतो. दोन्ही आजी काल भेटायला आल्या होत्या, भेटून गेल्या. त्यांनी आईला गुलाबजाम खायला आणलं होतं, द्राक्षी खायला आणलं होतं, परत तुम्हाला सांगते टरबूज, खरबूज, खरबूज नसतं ते खरबूज खायला आणलेलं होतं, परत डिंकाचं लाडू ती खायला आणलं होतं, परत जाताना तुम्हाला सांगते तिच्या आईनी म्हणजे मावशीनं, म्हणजे माझ्या आईच्या मावशीनं तुम्हाला सांगते तिला मग काल 1 किलो चिकन आणलं त्यांनी. परत हे केलं, काय केलं, ज्वारीसाठी आईला पैसे दिले 160 रुपये 5 किलोचं. पण मी त्यांच्याकडून म्हणजे आम्ही 1 रुपया पण तिच्या म्हणजे कुणीच नव्हतं बरं का घेत, म्हणजे मीच नाही, मी माझं सांगत, त्यांच्याकडून कुणीच पैसे घेत नव्हतं, आईसुद्धा घेत नव्हती. कारण की कसं आहे भावा बहिणींनो, त्यांचं बी उतरतं वय झाल्यानंतर, उतरतं वय झालं, त्यांचं बी शरीर त्यांना साथ देत नाही आणि नाही कुठं कामाधंद्याला जाऊ शकत त्या, कारण की वय झाल्यामुळं असं कामाला पण कोणी घेत नाही हो. त्यांचं निराधारचं जे पैसे भेटतात ना त्यांना, निराधारचं दोघींना पैसे भेटतात, ती पण माझी जी आईची आई आहे ना तिला तर नव्हतं भेटत, पण माझ्या आईच्या मावशीनं तिचं पण ती सगळं व्यवस्थित करून घेतलं. त्यानंतर तुम्हाला सांगते त्यांना कधी 1000 का 1500 रुपये काहीतरी भेटतात वाटतं निराधारचं एका माणसाला. आता 2-3 हजार रुपयामध्ये महिना काढायचा म्हणल्यानंतर ना लय कठीण आणि लय मुश्किल आहे. आणि काय मन लागत नाही, वय झालेलं आहे, त्यात दुखणी आहे ती, कुणाला बीपी तर कुणाला गुडघ्याचा त्रास, कुणाला कमरेचा त्रास, तर कुणाचं ही तर कुणाचं ती, असं दुखणं येत राहतं. आणि दवाखान्याला तर काय पैसे थोडं लागत नाही, तर भरपूर दवाखान्याला पैसे लागते. तर बरोबर आहे का? त्याच्यातून तुम्हाला सांगते 3,000मध्ये पूर्ण महिना काढायचा. आणि त्यात तर तुम्हाला सांगते जशी लाडकी बहीण चालू झाली ना, लाडकी बहीण चालू झाल्यापासून त्यांना जी निराधारचे पैसे आहेत ना ती पण त्यांना वेळेवरती भेटत नाही. तर 4 महिने तुम्हाला सांगते त्यांना काय पैसे भेटलंच नव्हतं. मग माझ्या आईच्या मावशीनं काय केलं वाटतं, तिथं शेजारची म्हणजे त्यांची एक जवळची मैत्रीण, तिच्यापुढं त्यांनी पैसे उसनं पैसे घेऊन तुम्हाला सांगते ते आल्या होत्या बिचाऱ्या इथं, कारण की खास आईला भेटण्यासाठी. कारण कसं असतं, आपलंच आपल्याला होतं, बरोबर आहे का नाही? ज्यावेळेस आईला ती भेटल्या बघितलं त्यावेळेस त्यांच्या जीवात जीव आलं. आणि तुम्हाला सांगते तिनं माहेरची साडी म्हणून तुम्हाला सांगते ज्यावेळेस नवीन ऑपरेशन, आता माझ्याच्यानं बी आता मी पण म्हणलं होतं बरं का हिला काहीतरी नवीन घ्यावावं ऑपरेशन झाल्यानंतर न घेते ते नवीन, कारण की ती नवीन जन्म आपल्याला भेटलेला असतो, नवीन जीवन. तर त्यासाठी भावा बहिणीनं मी सुद्धा आईसाठी घेणार होते बरं का साडी ही, पण माझ्या ह्या सगळ्या गडबडीमध्ये ह्याच्यामध्ये मी काय आईला नाही काय घेऊ शकली बरं का. पण नक्कीच मी तिच्यासाठी काहीतरी घेणार, नक्की म्हणजे नक्कीच घेणार. तर तुम्हाला सांगते त्या दोघींना मिळून मिसळून आईसाठी आणलेली साडी पण तुम्हाला मी नक्कीच दाखवन. आईला साडी आणली त्या दोघींनी. खरंच माया लेकीचं प्रेम, आईचं प्रेम, लेकीचं प्रेम हे एक वेगळंच असतं भाऊ बहिणींना. ज्याला समजलं त्याला समजलं, ज्याला नाही समजलं त्याला काहीच नाही समजलं. आणि ज्याला समजलं ते माणूस करायला लागतो ना त्याला अक्षरशः तुला तुम्हाला सांगते लोक नावं ठेवतात, त्याला महापुरे मागं खेचण्याचा प्रयत्न करतात, पण असं त्याच्याला वरच्या परमेश्वरावर. तर भरपूर असं तुम्हाला सांगते, खास माझ्या नवऱ्यापासून ते माझ्या सासरपासून ती आईपासून भरपूर माझ्या भावा बहिणींचा मला प्रश्न आहेत. कारण की तुमच्या कमेंट वाचते मी. जास्तीत जास्त जर तुम्ही इंग्रजी कमेंट केलेलं असेल तर मला काही एवढं समजत नाही बरं का, पण त्यातून बी तुम्हाला सांगते प्रयत्न एक असतो माझा. पण जे तुमचा मुद्दा आहे तर जे तुमचा विषय आहे तर जे तुम्हाला सांगते जी मला तुम्हाला बोलायचं आहे किंवा तुम्हाला चार गोष्टी मला समजून सांगायच्यात तर ते नक्कीच मी वाचत असते. भरपूर असं तुमचा प्रश्न आहे, ह्या प्रश्नाचं पण मी तुम्हाला नक्कीच उत्तर देणार बरं का. भाऊ बहिणींना कसं असतं माहिती आहे का, जवळ आपण कुठल्या विषयावरती बोलत नाही किंवा त्यानंतर समोरच्यांना बी काहीच कळत नाही, कारण की प्रत्येकाचं काही ना काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो आणि ती प्रॉब्लेम आपण आपला समोर मांडल्याशिवाय किंवा सांगितल्याशिवाय काहीच कोणाला कळत नसतो. मग ज्यावेळेस आपण आपला प्रॉब्लेम सांगतो त्यावेळेस चार लोक आपल्याला चांगलं म्हणते, ती चार लोक आपल्याला वाईट म्हणते, बरोबर आहे का नाही? ते चालूच राहतं. आई जेवणा थोडं चल गोळ्या त्याच्यात अहो. आणि तुम्हाला म्हणली होती एक भाकर खाणार आहे तर एक भाकर खायची हळूहळू. तिनं मला वादा केलाय, मी तिला म्हणले की मेथीची भाजी संध्याकाळी मस्तपैकी अशी बनवते, म्हणलं तू एक भाकरी खायची, दमानं खायची, हळूनं खायची, पण खायची. आहे का नाही बाई? खायचं दमादमाने खायचं. तर तिला खोकला बी कशाने आलाय काय कळायला मार्ग नाही. मस्तपैकी मेथीची भाजी बनवली. तिला आवडते मेथीची भाजी. आता कडक भाकरी केलेली आहे बरं का मी तव्यात, पण कडक भाकरी काही तिच्या लागायची नाही किंवा ते खाऊ देऊ शकत नाही, खायला लागल्यानंतर नाही इकडे ताण येतो, त्यामुळे अशी मऊ भाकर केलेली मी.
आता आवीला बी बोलवून घेते बाबा, आईला जेवण देते मी आधी. ते रक्त भरल्यामुळे होत असं तसं.
जेवला का नाही?
हा जेवायचं नाही.
जेवला का?
तू जेवली का?
जेवलो पोळ्या भाकरी.
भाजी नाही खायला
नाही जेवलो, भाकर कालवण केलं. कालवण चांगलं झालं.
केली की भाजी नाही खायला मेथीची.
जेवलो.
पिंकीने पण आणून दिलाय बटाटा नाही
पोळी नाही वाटत नाही. कालवण.
बटाटाच बटाटा भात तिनं आणून दिलेला आहे. पण आता आम्हाला जेवायचं आधी आईला जेवायला घालते. तुला न्यायचं असेल तर मी पिंकी भाकरी नाही खायला भाजी.
भाऊजी कुठे गेले? नाही, आता जेवलो. झोपतो. उद्या पाणी सुटायचं, लवकर जाग आली तर मला हाक मारा.
मलाही तर रातभर झोप येत नाही एकतर ह्या आईमुळं <laughs> माझा पाट पाट डोळा लागतो.
आली डॉक्टर.
काय होतं भाऊ बहिणीला माहिती आहे का, आईवर रात्रभर असं लक्ष द्यावं लागतं. काय होतं, तिचा दम भरतो, म्हणजे दम छाटतो, दम भरतो, दम भरल्यानंतर ना मग तिला त्रास होतो. मग मी एवढं म्हणजे गाढ झोपेमध्ये नसते, पण असं जागसूत मग एक काय होतं, झोप जर लागली का नाही मग गाढ झोपून जाते. मग कळतच नाही हाका मारते किंवा काय करते, मग इथं झोपलेली असते मी साईडला. मग
काय नाही, आता एक गोळी खाऊन शांत झोपायचा विचार करता.
ती बाटलीनं नाही तर ह्यांना असं डोसायला लागला मग बरोबर कळतं की आई उठावते म्हणून उठत असेल. मग काय होतं, तिला बी पाट पाट झोप लागते, मला पाट पाट झोप लागते. पिंकी भाजी भाकरी नाही खायला
नको जेवलो.
अगं नाही की भाजी भाकरी कसली भाजी केली त्या आव्या कुठे गेल्या काय माहिती. ते मायरोला खा म्हणलं मी मेथीची भाजी भाकरी केली होती.
गोड लागतं.
पण तुम्हाला सांगते आता लेकरांनी ह्यानं काय केलं आपल्याला भाऊ बहिणीनं, आपल्याला तसला पापडपणा अजिबात शिकवलंच नाही माझ्या परमेश्वरांनी मला. खरं तुम्हाला सांगते, लेकरांनी ह्यानं कसं आत्माने आत्मा जाणायचा असतो. काय कुणाला वाईट वाटतं म्हणून तुम्हाला सांगते, भेटत असतं आपल्याला काय नाही भेटत, पण ज्या टायमाला आपल्याला सहन होत नाही त्या टायमाला काय गोष्टी आपल्या तोंडातून निघून जाते त्या. आणि माझं कसं आहे माहिती का, जवळ मला सहन होतं त्यावेळेस मी सहन होते.
नको योगी ताई, जेवा तुम्ही.
हां
जेवलो. झोपा, जेवलो. पाणी सुटायचं उद्या.
हे जेवले वाटतं, कारण काय झालं दळण आणाय त्या पावसामुळे उशिरा गेला ना हव्या, त्यामुळे
हां, आधी आणलं असतं नीट केलं असतं.
दळण चांगलं दिले पण दळण.
हा?
हा त्यात तांदूळ बिंदूळ काय नाही तर टाकलं ह्याच्यामुळं टाक्यामुळं.
हा ना?
हा ज्वारी आणली आणि मेथीची भाजी केली.
चांगलं झालं.
चला तर हिरवा बी
जेवण.
जेवायचं की आव्या कुठे गेला बघते तुझ्या भाऊ बहिणीनं दिले. तुला भाऊ बहीण काय सांगत माहिती आहे का? पोट भरून जेवण करायचं
नाही तुझं.
तरी पण ते म्हणते काय म्हणतात माहिती आहे का, मावशीला आजीला थोड्या थोड्या वेळानं खायला सांगायचं, पण पोट भरून जेवण, कारण की जेवढा आहार जाईल ना तुझ्या पोटामध्ये चांगला चांगला, तेवढी तुला तंदुरुस्त ताकद येणार.
हम्म. हम्म. हम्म.
आणि जर असं दम भरला ना तुझा तर मोकळा हा श्वास घ्यायचा, असं करायचं आणि थोडा थोडा घास घ्यायचा, म्हणजे चवाय पण तुला हे म्हणा नाही काय.
दात का भरते या?
ते भरते म्हणा, डॉक्टर म्हणत ऑपरेशनमुळे भरणार, पण ते हळूहळू होईल व्यवस्थित सगळं. फक्त तू तू फक्त दम धरायचं आहे का नाही भाऊ बहिणींना? दम धरला तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत असते त्या, बरोबर आहे का नाही? आणि सण तर करावंच लागतं, सण कुणाला करावा लागत? सण तर तुम्हाला सांगते, वरच्या परमेश्वराला सुद्धा कितीतरी संकट आलेले आहेत. म्हणजे देवाला संकट आलेले आहे तर आपण तर काय मानव जन्म आहे आपला मानवाचा, आपल्या तर किती संकट येणार आणि त्या संकटातून आपल्याला ओढून काढणारा म्हणजे आपला परमेश्वरच असतो, आहे का नाही? तर असं त्याच्याला आता जेवते आहे थोडं थोडं. आधी आईला जेवायला घालते, मग तिला गोळ्या देते. गोळ्या हे दिल्या त्या तुम्हाला दाखवते. 4-5 गोळ्या चालू होत्या, पण त्यांनी 2-3 बंद केलेल्या आहेत त्या आणि 3च गोळ्या ठेवलेल्या आहेत. एक बीपीची गोळी आणि त्या गोळ्या ही आईच्या गोळ्या आहेत, ती ही नाही दुखावा म्हणून आहे, ती ही दोन्ही त्यासाठीच आहे. तर आईला जीव घालते, तिला गोळ्या देते ह्या. नंतर नावीन मी जेवण करतो. आता घरात तर लय गरम व्हायला लागले बाबा. रक्त पातळ व्हायची ती काय गोळी दिली नाही डॉक्टरांनी. आता त्यांनी परत म्हणलेत भेटायला म्हणून. आता हे असं चाललंय म्हणजे कोण भेटायला जायचं भाऊ बहिणी. भरपूर अशा काय गोष्टी माझ्या मनात आहेत त्या सांगायसारख्या आहेत त्या, पण कसं असतं मी नको वाटतं मला, जाऊ द्या मरू द्या, जाऊ द्या मरू द्या, मी असं एवढं हे करत नाही. म्हणजे नको वाटतं मला वादविवाद वाढवण्यापेक्षा किंवा हे करण्यापेक्षा आपली बुद्धी बंद करून आपल्या जे करायचं हे आपण करत राहायचं, हे माझं असतं असं. बीपीची गोळी काय झोप लागली, बीपीची गोळी काय तिथे भेटली नव्हती, पण मी तिथंच पॅकेट आणायला लावलं होतं हे बीपीच्या गोळीचं. बीपीची गोळी अजिबात चुकवत नाही. 2 शिल्लक राहिल्या की बीपीची गोळी मी घेऊन येते, नाही आणायला होती. 2 शिल्लक दिसल्या ना गोळ्या की बीपीचं पॅकेट आणायला होते. बीपी अजिबात होणं द्यायचं नाही बाबा. त्या बीपीने तर एवढा मोठा कुटाणा होऊन बसला, काय सांगायचं.
भाजी देऊ आई?
नको भात. जा ना.
पाणी पी. पाणी पी. किती अर्धी तरी खाल्ली का नाही भाकरी? अहो आई, तू सकाळपासून अगं काय खाल्लं नाही, आता बी काय खाल्लं, कसं काय गं? असं करू नका गं, मऊ मऊ तरी भाकरी खा.
जा ना केवढा जेवण.
हा भाऊ बहिणी, तिने अर्धी पण भाकरी खाल्ली नाही, कसं काय करायचं सांगा बरं तुम्ही. अर्धी ना कोरभर सुद्धा खाल्ली नाही भाकरी. मीच चारते तिला हळूहळू.
नको.
हा?
फिरते तोंडात भाकरी.
असं कसं गाई, कमजोर होतील की ग अन्न जर नाही गेलं तुला तर.
जा ना, जेवण तर करू काय?
मग तुला काय खायचं ते असं पियासारखं काय बनवायचं का आपण? हं? उद्या बनवू आपण काहीतरी. पाणी पी, ठसका लागतो. तर तिला खोकला बी लागलाय, कशाला काय कळा.